devendrafadnavis यांना अटक होणार का या प्रश्नावर आमचं सरकार येऊ द्या मग बघा, संजय राऊतांचं खळबळजनक विधान. devendrafadnavis यांना अटक होणार का या प्रश्नावर आमचं सरकार येऊ द्या मग बघा असं म्हणत ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना थेट इशारा दिलाय. devendrafadnavis यांनी फोन टॅपिंग केलं आहे. नरेंद्र मोदी यांनी एक खोटं बोलणारी पिढी निर्माण केली. आदित्य ठाकरे यांनी पैसे सापडले. जो आरोप केला आहे तो खरा आहे. eknathshinde यांचं धमकावणं आणि ते पळून जाणं असं म्हणत संजय राऊत यांनी जोरदार घणाघात केलेला आहे. उद्धव ठाकरे यांनी रंग बदलले म्हणतात, तुम्ही काय बदललं? त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा बेडरपणा हा गुण घेतला नाही. अमित शाह आणि नरेंद्र मोदी हे डरपोक आहेत. नरेंद्र मोदी हे अपघातानं पंतप्रधान झालेले आहेत. 4 जूननंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावर नसतील तर असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. ज्या राहुल गांधींशी तुम्ही तुलना होऊ शकत नाही असं म्हणत होता, त्याच राहुल गांधींशी तुम्ही तुलना करताय. नरेंद्र मोदी मुंबईत ते 7 सभा घेत आहेत, महाराष्ट्रात एक दिवसाआड येत आहेत, कारण त्यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या नावाचा धसका आहे. हे व्यापारी लोक आहेत, यांना फक्त प्रॉफिट आणि लॉस कळतो असं म्हणत संजय राऊत यांनी नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.